भयाची न वार्ता कालत्रयी. प्रसाद म्हणून आपली छाटी श्री गणेश शिरोळकर यांना देऊन थोरल्या स्वामी महाराजांनी ती मस्तकास फेट्यासारखी बांधायला सांगितली आणि कीर्तन करण्याची आज्ञा केली. पुढे ते नामवंत कीर्तनकार झाले. मात्र त्यांना एक अनामिक भीती कायम सतावीत असे. त्यासाठी नित्य पाठात ठेवण्यासाठी श्री स्वामींनी खालील अभंग दिले. या स्तोत्राच्या पठणाने ते कायमस्वरूपी निर्भय झाले. भयाचे जे भय भक्ता दे अभय, ते हे दत्तात्रेय पाय वंद्य. भासे जे द्वितीय तेची दावी भय, म्हणून हे पाय घ्यावे चित्ती. मुळी नसे द्वय तेथे कैचे भय, बाळा जेवी द्वय भासे छाया. पाहुनी सावली बालक आपुली, भीतसे हे बोली हो माईक. अंतर्दृष्टीने हे गुरुपद ध्याता, भयाची न वार्ता कालत्रयी. वासुदेव म्हणे स्वाभिन्न हे पद, ध्याता भय खेद भेद कैचा. या अभंगातून अत्यंत आर्ततेने श्री स्वामी महाराजांची आळवणी केली आहे सौ बेला शेंडे यांनी. आपण आता ती ऐकूया.
भयाचे हे भय भक्ता दे अभय, ते हे दत्तात्रेय पाय वंद्य. भासे जे द्वितीय तेची दावी भय, म्हणून हे पाय द्यावे चित्ती. मुळी नसे द्वय तेथे कैचे भय, बाळा जेवी द्वय भासे छाया. पाहुनी सावली बालक आपुली, भीतसे हे बोली हो माईक. अंतदृष्टीने हे गुरुपद ध्याता, भयाची न वार्ता कालत्रयी. वासुदेव म्हणे स्वाभिन्न हे पद, ध्याता भय खेद भेद कैचा.
अनामिक दडपण, भीती हे सगळं काही नाहीसं होऊन खंबीरपणा लाभावा म्हणून श्रद्धेनी वरचं स्तोत्र सकाळ संध्याकाळ किमान एक वेळा असं कमीत कमी 6 महिने तरी करावं आणि साधकांनी अनुभव घ्यावा. श्री गुरुदेव दत्त.